स्वरा देशमुख सुसंस्कृत, श्रीमंत पण खूप एकटी. तिचं लग्न बराच वर्षांपूर्वी मोडलं होतं. ती स्वतःमध्येच रमलेली होती, पण तिच्या आयुष्यात अचानक रोहन माने नावाचा एक बावीस वर्षांचा तरुण येतो. कॉफी शॉपमध्ये झालेली त्यांची पहिली भेट, नजरेची देवाणघेवाण आणि पुढच्या दोन आठवड्यातच ती जवळीक वाढते. स्वराचं वागणं बदलतं, ती पुन्हा तरुण वाटू लागते. रोहन तिच्यावर जणू फिदा झाल्यासारखा दाखवत होता. तिच्या शरीरात गुंतलेल्या रोहनला ती प्रेम मानत होती, पण रोहनसाठी ती होती एक सुवर्ण संधी. स्वरा रोहनला गिफ्ट्स, महागडे कपडे, गाड्या देऊ लागते. तो तिच्या घरी जाऊन राहू लागतो. दोघंही दिवस रात्र एकत्र असतात. तिच्या मैत्रिणी तिला सावध करतात, पण स्वरा त्यांचं ऐकत नाही. तिला वाटतं की हा माझा शेवटचा प्रेम आहे. एका रात्री स्वरा बेशुद्ध पडलेली असते आणि तिच्या लॅपटॉपमध्ये एक व्हिडिओ चालू असतो, ज्यात रोहन इतर दोन महिलांबरोबर दिसतो, अगदी तसाच प्रेमाचा जाळ पसरवताना. स्वराचं मन मोडलं, पण यावर काहीही बोलायच्या आधीच ती एका रात्री अचानक गायब होते. पोलीस तक्रार होते, स्वरा देशमुख गायब. तपास सुरू होते. तिच्या बंगल्यातून काही महागडे सामान, दागिने गायब असतात. सीसीटीव्ही फुटेजमध्ये शेवटचं एक चेहरा दिसतो, रोहनचा. तपास खोल जातो आणि कळतं की रोहन एक गोल्ड डिगर होता, श्रीमंत, एकट्या महिलांना जाळ्यात ओढणारा. स्वराच्या बंगल्यातील बाथरूमखाली तिचं अर्धवट विघटित शव सापडतं. रोहनने स्वराला झोपेच्या औषधांनी अर्धवट बेशुद्ध केलं, तिचं एटीएम पासवर्ड घेतलं आणि तिचं गळा दाबून हत्या केली. मग तिचं शरीर लपवून तो गेला दुसऱ्या महिलेला फसवायला. रोहनला अटक होते, न्यायालयात केस चालते आणि अखेर त्याला आजन्म कारावास होतो. स्वराचं शेवटचं नातं प्रेम नव्हतं, तो एक भोग होता. भावनांच्या अंधारात फसवणूक करणारे अनेक असतात, पण खरी सावधगिरी हीच सुरक्षितता.